नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत कोथिंबीर न वाफवता, कोथिंबीरची वडी न करता आज आपण कोथिंबीरभजी करून घे घेणार आहोत. तेही अगदी खुसखुशीत आणि खमंग आणि कुरकुरीत. माझे पप्पा लहान असल्यापासून अशी कोथिंबीरची भजी करून आम्हाला खाऊ घालायचे. तर माझ्या पप्पांच्याच पद्धतीने मी आज तुम्हाला कोथिंबीरभजी दाखवणार आहे. तर इथे मी एक मोठ्या वाटीने बेसनचं पीठ घेतलं आहे आणि एक मोठी जुडी कोथिंबीरची निवड. तर इथे मी कमी तिखटाच्या मिरच्या घेत मी इथे सात ते आठ घेतले आहेत. एक चमचा जिरे घेतले आहेत आणि इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जितकी बारीक होईल तितकी बारीक आपण चिरून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी कोथिंबीर मी चिरून घेतली आहे आणि सर्व कोथिंबीर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
भजी
चवीला खमंगपणा येण्यासाठी आपण इथे काही मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी मिरच्या, लसूण आणि जिरे हे सर्व आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपलं जाडसर असं वाटण तयार झालं तयार झालं आहे आणि ह्या वाटणाचा वास फार असा खमंग वास येत आहे. हे वाटण घातल्यामुळे कोथिंबीरच्या भजीला फार अशी छान चव येते आणि खमंगपणाही येतो. त्यामुळे इथे आपण हे वाटण घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी सर्व वाटण कोथिंबीरमध्ये घालून घेत आहे. साहित्यामध्ये ओवा सांगायला मी विसरली होती, त्यामुळे आपण एक चमचा ओवा घेणार आहोत. हाताने क्रश करून ओवा सर्वीकडे घालून घेणार आहोत आणि आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत. तर इथे आपण बेसनचं पीठ घालून घेणार आहोत. बेसनचं पीठ आपण थोडं थोडं करून घालून घेणार आहोत. आता इथे मी पाच चार ते पाच चमचे एवढे बेसनचं पीठ घालून घेतलं आहे आणि आता आपण सर्व ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरला.
तर आपण दाबून असं कोथिंबीरला सर्व पीठ लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण पूर्ण एक वाटीभर पीठ इथे कोथिंबीरमध्ये कालवून घेणार आहोत. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ मी हे शेवटी घातलं आहे, कारण की आपल्या पिठाची आणि क्वांटिटी बघून आपण मीठ हे चवीनुसार घालून घेणार आहोत. एक वाटीभर पीठ आणि त्यावर आणखीन दोन चमचे मी बेसनचं पीठ घालून घेतलं आहे. बेसनचं पीठ तुमच्या क्वालिटीनुसार कमी किंवा जास्तही लागू शकतं. तर इथे मी त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेत आहे. कोथिंबीरची भजी करून घेत असताना आपल्याला पीठ अगदी सैलसर असं ठेवायचं आहे. जर आपण दाट असं पीठ मळून घेतलं तर आपली भजी वातट आणि खूप चिवट होते. ती गरम गरम खाण्यापुरतीच चव लागते आणि थंड झाल्यानंतर ती अजिबात चव लागणार नाही आणि खूप रट्ट अशी होते. म्हणून आपण कोथिंबीरची भजी करत असताना पीठ थोडं सैल असं करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अगदी सैल असं पीठ मी मळून घेतलं आहे. इथे पीठ मळून संपेपर्यंत दीड वाटी पाण्याचा इथे वापर केला आहे मी. पाणी तुम्हाला तुमच्या बेसनच्या क्वालिटीनुसारच पाणी वापरून घ्यायचं आहे. कधी जास्तही लागू शकतं, कधी कमीही लागू शकतं, म्हणून अंदाजाने पाण्याचा वापर करून घ्या. भजी करण्यासाठी हे पीठ आपलं रेडी झालं आहे. कोणतंही आपण तेलाचं मोहन किंवा सोड्याचा वापरही नाही करणार आहोत. गॅस मी इथे लो टू मीडियम हीटवर ठेवूनच तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. आणि आता आपण एक एक करून चमच्याच्या साहाय्याने भजी सोडून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हाताच्या साहाय्याने भजी सोडू शकता. भजीची एक बाजू छान अशी तळून झाली आहे, तर भजी आपण पलटवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटाने आपण पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने छान असं खरपूस तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, आपल्या भजीचा रंग खूप सुरेख आला आहे. गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत आपल्या भज्या छान तळल्या गेल्या आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी दुसरी बॅच ही भजीची तळून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व कोथिंबीर भजी तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण कोथिंबीर भजीची प्लेटिंग करून घेणार आहोत. सोबत मी इथे टोमॅटो सॉस घेतला आहे. आणि तर इथे झटपट आपल्या कोथिंबीरच्या खमंग भजी तयार झाली आहे.
आहा, मस्त खमंग असा भजीचा वास येत आहे कोथिंबीर भजीचा आणि ती तितकीच खूप सुंदर लागते चवीला. तर इथे बघू शकता आपली भजी छान अशी वरनं क्रिस्पी आणि आतून मऊ झाली आहे. तर इथे आतपर्यंत बघू शकता कुठेही कच्ची अशी राहिली नाहीये आणि गॅस आपल्याला लो टू मीडियम हीटवर ठेवून तळल्यामुळे वरून ती फार कुरकुरीत आतून खुसखुशीत झाली आहे. अशा प्रकारची कोथिंबीर भजी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.